श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुम्ही या नवरात्रीत उपवास करा किंवा पूजा करा किंवा न करा, पण हे एक काम करा आणि नवरात्रीच्या नऊ दिवसात तुम्ही करोडपती व्हाल. भक्तांनो, नवरात्रीचा पवित्र सण आपल्या जीवनात खूप शुभ आणि शुभ मानला जातो. असे म्हटले जाते की नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस गंगाजलाच्या प्रत्येक थेंबासारखे शुद्ध आणि स्वच्छ असतात. या काळात वातावरणात फक्त भक्ती आणि सकारात्मक ऊर्जा वाहते. हा पवित्र काळ प्रत्येक भक्ताच्या जीवनात आनंदाचे नवीन दाळ दान घेऊन येतो. तुम्हाला हे जाणून आनंद होईल की दोन हजार पंचवीसमध्ये मा दुर्गा हत्तीवर स्वार होऊन आपल्या घरी येईल. शास्त्रांमध्ये आणि श्रद्धेत हत्तीवर स्वार होणे खूप शुभ आणि समृद्धीची देणगी देणारी मानली जाते. असे म्हटले जाते की जेव्हा देवी दुर्गा शारदीय नवरात्रात हत्तीवर बसून येते तेव्हा ती सुख, शांती, संपत्ती आणि पृथ्वीवरील अन्नधान्याच्या वाढीचे प्रतीक असते. याचा अर्थ असा की या आगमनाने प्रत्येक भक्ताचे जीवन आनंदी आणि समृद्धी होते. भक्तांनो, यावर्षी नवरात्र संपूर्ण नऊ दिवस पूर्ण उत्साहाने साजरी केली जाईल. एकही दिवस कमी किंवा एकही दिवस जास्त नसेल. नऊ दिवस देवी शेरावलीची विशेष पूजा आणि भक्तीचा एक अनोखा संगम असेल. शारदीय नवरात्र सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू होईल आणि मंगळवार तीस सप्टेंबर रोजी महानवमीपर्यंत चालेल. त्यानंतर बुधवार एक ऑक्टोबर रोजी विजयादशमी येईल. आता जर आपण कलशस्थापनाबद्दल बोललो तर देवीचे आशीर्वाद मिळवण्यासाठी त्याचे विशेष महत्त्व आहे. दोन हजार पंचवीसमध्ये कलशस्थापनाचा शुभ काळ सोमवार बावीस सप्टेंबर रोजी सकाळी सहा वाजून अकरा वाजता ते सात वाजून एकोणतीस मिनिटांपर्यंत असेल. याचा अर्थ असा की सुमारे एक तास अठरा मिनिटे भक्तांसाठी अत्यंत फलदायी ठरते. या व्यतिरिक्त अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून पंचेचाळीस मिनिट ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. या पवित्र क्षणांमध्ये केलेली पूजा, उपवास आणि ध्यान सर्व देवी देवतांचे आशीर्वाद प्रदान करते, ज्यामुळे पूजेच्या फळांमध्ये अनेक गुणकार होतात. देवी दुर्गा स्वतः म्हणते की नवरात्रीच्या काळात जो कोणी पुरुष किंवा महिला भक्त भक्तीने व्रत पाळतो, विहित विधींचे पालन करतो आणि अगदी लहान कामे देखील मनापासून करतो, त्याच्या जीवनातून सर्व प्रकारचे दुःख दूर होते. त्यांच्या घरात सुख आणि समृद्धी वास करते आणि आनंदाचे दिवे नेहमीच तेवत राहतात.
या वर्षीचे नवरात्र केवळ एक उत्सव नाही तर देवी दुर्गेचे अमर्याद आशीर्वाद प्राप्त करण्याची सुवर्णसंधी आहे. जो कोणी मनापासून आईची पूजा करतो त्यांच्या आयुष्यात आनंद आणि शांती नक्कीच येईल. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर या व्हिडिओला लाईक करून तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता असे लिहून तुमची उपस्थिती निश्चितच नोंदवा. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात शारदीय नवरात्राचे महत्त्व सर्वात वेगळे आणि विशेष मानले जाते. जरी वर्षात चार नवरात्र असतात आणि प्रत्येक वेळी माता दुर्गा स्वर्गातून पृथ्वीवर प्रवास करते, परंतु शारदीय नवरात्राचे महत्त्व काही वेगळेच आहे, कारण यावेळी माता राणी हत्तीवर स्वार होऊन येते. वेद आणि शास्त्रांमध्ये स्पष्टपणे लिहिले आहे की जेव्हा जेव्हा देवी दुर्गा हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवर येते तेव्हा ते एक अतिशय शुभ आणि शुभ चिन्ह असते. हे पृथ्वीवर समृद्धीचे आगमन दर्शवते आणि भक्तांचे जीवन आनंद आणि समृद्धीने भरलेले असते. या कारणास्तव शारदीय नवरात्र सर्वात फलदायी आणि प्रभावशाली मानले जाते. असे म्हटले जाते की या काळात देवी दुर्गा आनंदी मन स्थितीत राहते आणि तिच्या दोन्ही हातांनी तिच्या भक्तांवर आशीर्वाद वर्षाव करते. म्हणूनच या नवरात्रात केलेली पूजा, ध्यान आणि उपवास कधीही व्यर्थ जात नाहीत. जो कोणी पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने उपवास आणि पूजा करतो त्याच्यासाठी जणू स्वर्गाचे दरवाजे उघडतात आणि देवी दुर्गेचे आशीर्वाद आयुष्यभर त्यांच्यासोबत राहतात. शास्त्रांमध्ये असेही वर्णन केले आहे की जर एखाद्या भक्ताने नवरात्रीच्या नऊ दिवसात पूर्ण विधिपूर्वक देवीची पूजा केली तर त्याच्या जीवनातील प्रत्येक संकट, अडथळा आणि समस्या दूर होतात. देवीच्या आशीर्वादाने एखाद्याला धन, समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते. भक्तांनो, आपले वेद आणि पुराणे देखील श- शारदीय नवरात्रीत माता आणि बहिणींसाठी विशिष्ट उपाय सांगतात. असे मानले जाते की जर हे उपाय योग्य वेळी आणि योग्य शुभमुहूर्तावर पूर्ण शिस्तीने केले तर एखाद्याला देवीचा आशीर्वाद लगेच मिळतो आणि जीवनातील सर्व समस्या क्षणार्धात नाहीशा होतात. दुर्गा देवीच्या आशीर्वादाने घरात अपार आनंद येतो आणि जीवनात सकारात्मक बदल घडू लागतात. वेदांमध्ये असेही लिहिले आहे की जर एखादी स्त्री किंवा मुलगी नवरात्रीत खऱ्या मनाने देवीला हाक मारते तर देवीची आई तिच्या घरी नक्कीच येते.
आणि इतकेच नाही तर फक्त एका खऱ्या आवाहनाने देवीची आई तिच्या सर्व संकटे दूर करते आणि तिचे जीवन आनंदाने भरते. जर शारदीय नवरात्रीत माता आणि बहिणींनी वेद आणि पुराणानुसार हे उपाय केला तर माझ्यावर विश्वास ठेवा, देवीच्या आशीर्वादाने त्यांच्या कुटुंबाच्या जीवनात नक्कीच एक चमत्कारिक बदल येईल. मित्रांनो, तुम्ही पुरुष असाल किंवा महिला, आजच्या व्हिडिओ शेवटपर्यंत मोठ्या भक्तीने आणि लक्षपूर्वक पहा, कारण वेद आणि पुराणांवर आधारित त्यात दिलेली माहिती तुमचे जीवन बदलू शकते. जर तुम्ही ही माहिती स्वीकारली आणि नवरात्रीच्या काळात फक्त दोन ते चार मिनिटे वेळ काढून यापैकी एक उपायही अंमलात आणला तर तुमच्या आयुष्यातील प्रत्येक मोठी समस्या दूर होऊ शकते. तुमची इच्छा कितीही मोठी असली तरी माता राणी जींच्या कृपेने ती पूर्ण होईल आणि तुमच्या कुटुंबालाही फायदा होईल. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माता राणीचा आशीर्वाद घ्या. जर तुम्ही माता राणीचे खरे भक्त असाल तर हा व्हिडिओ लाईक करा, तसेच तुमची राशी कमेंट बॉक्समध्ये लिहा, कारण तुमच्या राशीनुसार नवरात्रीच्या काळात असे काही उपाय आहेत जे खूप फायदे देऊ शकतात. आम्ही आमच्या उत्तरांमध्ये या प्रश्नांची उत्तरे देऊ. तथापि लक्षात ठेवा की जर तुम्ही महिला किंवा मुलगी असाल तर शारदीय नवरात्रीच्या काळात काही चुका टाळल्या पाहिजेत, अन्यथा माता राणी रागावू शकतात आणि कधीही तुमच्या घरी राहू शकत नाही. म्हणून भक्तांनो, शारदीय नवरात्रीत चुकूनही कोणत्या चुका करू नयेत हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. प्रथम, जर तुम्ही तुमच्या घरात कलश स्थापित करत असाल किंवा माता राणीसाठी शाश्वत ज्योत पेटवत असाल किंवा व्यासपीठ सजवत असाल तर ती कधीही विझणार नाही याची खात्री करा. दुसरे, जर तुम्ही कलश स्थापित करत असाल तर फक्त केसांनी भरलेला नारळ वापरा. तिसरे, जर तुम्ही तुमच्या घरात माता राणींचा व्यासपीठ स्थापित केला असेल तर तो कधीही रिकामा ठेवू नका. हे खूप अशुभ मानले जाते आणि माता राणीला राग येतो. व्यासपीठ फक्त लाल कापडावर स्थापित करावे. बरेच लोक चुकून व्यास व्यासपीठावर कागद पसरवून पूजा करतात. वेद आणि पुराणांमध्ये हे निषिद्ध आहे. जर तुम्ही कागदावर व्यासपीठ सजवले तर माता राणी रागवतात आणि तुमच्या घरात कधीही राहणार नाही. व्यासपीठ सजवण्यासाठी पूर्वी कधीही वापरले नसलेले नवीन लाल कापड वापरा. तसेच माता राणीची पूजा करताना काळे कपडे घालणे टाळावे. हे देखील अशुभ मानले जाते आणि ते माता राणीला क्रोधित करू शकते. भक्तांनो, जर तुम्ही नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस उपवास केला असेल तर या नऊ दिवसात माता राणीच्या नऊ रूपांची स्वतंत्रपणे पूजा करावी. दररोज त्यांना वेगवेगळी फळे आणि फुले अर्पण करावी. त्यानंतर पूजा पूर्ण होते.
आणि जर तुम्ही उपवासाच्या वेळी मनापासून जेवले तर तुम्हाला त्या उपवासाचे कोणतेही फायदे मिळणार नाही. उपवासाच्या वेळी तपश्चर्या आणि संयम आवश्यक आहे. नवरात्रीच्या वेळी घरातील कोणालाही नखे कापू देऊ नका. नखे कापणे आणि यंत्रांचा वापर करणे अशुभ मानले जाते. त्याचप्रमाणे माता राणीच्या पूजेदरम्यान कोणत्याही चामड्याच्या वस्तू वापरू नका, मग ती बेल्ट असो, पर्स असो किंवा बूट असो. पूजेदरम्यान या सर्व गोष्टी अपवित्र मानल्या जातात आणि त्या टाळणे अनिवार्य आहे. भक्तांनो, कृपया लक्षात ठेवा की नवरात्रीच्या नऊ दिवसात दिवसा कधीही झोपू नये. असे केल्याने उपवासाचे फायदे नष्ट होतात. जर तुम्ही हे नियम पाळले तर तुम्हाला निश्चितच माता राणीचा आशीर्वाद मिळेल आणि लाखो गुणांनी लाभ होईल. माता राणीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनातील सर्व संकटे दूर होतील. भक्तांनो, कृपया आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही नऊ दिवसांचे उपवास करत असाल तर माता राणीची पूजा करताना लाल कपडे घाला, कारण लाल रंग हा माता देवीला प्रिय आहे. यामुळे पूजा यशस्वी होते आणि तुम्हाला इच्छित परिणाम प्राप्त होतील. पूजा करण्यापूर्वी व्यासपीठावर आणि आजूबाजूच्या परिसरात गंगाजल शिंपडा. गंगाजल वातावरण शुद्ध करते आणि पूजेचे पुण्य अनेक पटीने वाढते. जर तुम्ही माता राणीला लाल रंगाचे जास्वंदाचे फूल अर्पण केले तर ते अत्यंत शुभ मानले जाते आणि माता राणी लवकर प्रसन्न होतात आणि तिच्या भक्तांवर अमर्याद आशीर्वादांचा वर्षाव करतात. पहा, लाल रंगाचे जास्वंदाचे फूल इतके अद्भुत आहे की ते एकाच वेळी माता राणीच्या नऊ वेगवेगळ्या रूपांना अर्पण केले जाऊ शकते. म्हणूनच जर तुम्ही नवरात्रीत दररोज माता राणीला लाल रंगाचे जास्वंदाचे फूल अर्पण केले तर तुम्हाला तिच्या सर्व रूपांचे आशीर्वाद मिळतात. भक्तांनो, जर तुम्ही तुमच्या उपवासात सीताफळाचा वापर केला तर असे मानले जाते की तुम्हाला माता सीताजींचे अमर्याद आशीर्वाद मिळतात आणि जर तुम्ही ते माता राणीला अर्पण केले तर तुम्हाला त्यांचे विशेष आशीर्वाद मिळतात. म्हणूनच नवरात्रीत या गोष्टींची काळजी घेणे खूप शुभ आहे. आता नवरात्रीतील सर्वात महत्त्वाच्या विधींबद्दल बोलूया. कन्यापूजन. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की माता राणी उपवास आणि पाठ करण्यावर जितके प्रसन्न होते तितकी ती मुलींची पूजा करण्यावर प्रसन्न होते. नवरात्रीत लहान मुलींना देवीचे रूप मानले जाते. अष्टमी किंवा नवमीच्या दिवशी मुलींचे पाय धुवून त्यांना जेवू घातले जाते, भेटवस्तू दिल्या जातात आणि आशीर्वाद मागितले जातात. असे केल्याने घरात कधीही सुख, समृद्धी आणि संपत्तीची कमतरता भासत नाही. मुलींना प्रसन्न करण्यासाठी त्यांना चॉकलेट बॉक्स, सुंदर कपडे किंवा स्टीलची भांडी भेट दिली जाऊ शकतात. पण लक्षात ठेवा ही की कधीही काळे कपडे आणि लोखंडी वस्तू भेट देऊ नका.
शास्त्रात म्हटले आहे की जेव्हा मुलगी आनंदाने तुमची भेट स्वीकारते तेव्हा याचा अर्थ असा होतो की माता वैष्णव यांनी स्वतः भेट स्वीकारली आहे आणि ज्यांच्यावर मुली प्रसन्न आहेत त्यांना माता राणीच्या कृपेने इच्छित वरदान मिळते. म्हणून जेव्हा मुली पूजा केल्यानंतर त्यांच्या घरी जातात तेव्हा त्यांच्या पायांना स्पर्श करून खऱ्या मनाने प्रार्थना करा, कारण माता राणी खऱ्या मनाने मागितलेल्या इच्छा नक्कीच पूर्ण करतात. मित्रांनो, तुमच्यापैकी अनेकांच्या मनात प्रश्न असतील की माता राणी आपल्यासोबत आहेत की नाही हे आपल्याला कसे कळेल? माता राणी दिवसभर आपल्यासोबत राहते की नाही हे आपल्याला कसे कळेल? नवरात्रीत माता राणी आपल्या घरी येते की नाही? कारण हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येतो. प्रत्येकालाच वाटते की मातृदेवता त्यांच्या घरी यावी. तर मित्रांनो, मी आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती शेअर करेन. मित्रांनो, जो व्यक्ती हे ज्ञान प्राप्त करत नाही तो खूप मूर्ख आणि अज्ञानी असेल. अशा व्यक्तीला हे ज्ञान मिळणार नाही. लाखो आणि कोट्यवधी रुपये खर्च करूनही कोणीही अशा प्रकारचे अमूल्य ज्ञान शेअर करणार नाही. प्रत्येकजण तुमच्यापासून ही माहिती लपवू इच्छितो. म्हणून मित्रांनो, माता राणी तिच्या सर्व भक्तांना तिची उपस्थितीची जाणीव करून देते, मग ते तिचे लहान भक्त असोत किंवा मोठे भक्त. माता राणी तिच्या सर्व भक्तांना तिच्या उपस्थितीची जाणीव करून देते. कारण मित्रांनो, माता राणी ही सर्वोच्च शक्ती आहे, सर्वोच्च देवी आहे. नवरात्रीचे संपूर्ण नऊ दिवस माता तिच्या सर्व भक्तांसोबत सूक्ष्म आणि ऊर्जा स्वरूपात राहते, ती शक्तीच्या स्वरूपात राहते. तर मित्रांनो, या दहा लक्षणांद्वारे तुम्हाला कळेल की माता दुर्गा तुमच्यासोबत आहे आणि हे स्पष्ट संकेत तुमच्या घरी माता राणीचे आगमन झाल्याचे सूचित करतात. तर सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये आपण शारदीय नवरात्र का साजरे करतो आणि माता राणी आपल्यासोबत आहे हे कसे कळू शकते हे ऐकू. त्यानंतर या व्हिडिओमध्ये आपण कोणत्या लक्षणांद्वारे आपल्याला कळू शकते की माता राणी आपल्या घरी आहे हे देखील शिकू. तर मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी माता राणीच्या खऱ्या भक्तांनी कमेंट बॉक्समध्ये जय माता राणी लिहावे, जेणेकरून माता राणीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहील. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, नवरात्रीचा सण का साजरा केला जातो ते जाणून घेऊया. मित्रांनो, शारदीय नवरात्र साजरा करण्यामागे एक पौराणिक कथा आहे की माता दुर्गेने महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला. असे मानले जाते की महिषासूर नावाचा एक राक्षस होता. भगवान ब्रह्मदेवाने त्याला अमृताचे वरदान दिले होते. या वरदानामुळे महिषासूर पृथ्वीपासून स्वर्गापर्यंत सर्वांना त्रास देऊ लागला. त्याच्या अत्याचारामुळे चिंतित होऊन सर्व देवता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे गेल्या.
त्यानंतर तिन्ही देवतांनी आदिशक्तीचे आवाहन केले. भगवान शिव, विष्णू आणि इतर देवतांच्या क्रोधांमुळे त्यांच्या मुखातून एक ज्वाळा निघाली आणि ती स्त्रीमध्ये रूपांतरित झाली. अशा प्रकारे माता आदिशक्ती प्रकट झाली. त्यानंतर इतर देवतांनी तिला शस्त्रे दिली. देवी दुर्गेने महिषासुराला आव्हान दिले आणि नऊ दिवसांच्या युद्धानंतर तिने दहाव्या दिवशी त्याचा वध केला. असे मानले जाते की या नऊ दिवसात देवीचे नऊ रूपे धारण केली आणि राक्षसांचा वध केला. म्हणूनच नवरात्र नऊ दिवस साजरे केले जाते आणि शास्त्रांमध्ये शारदीय नवरात्राचे विशेष महत्त्व आहे. मित्रांनो, असे मानले जाते की नऊ दिवसांच्या शारदीय नवरात्रात व्यक्ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या बळकट होते. व्यक्तीची आध्यात्मिक शक्ती वाढते. अशा प्रकारे लोक इच्छा, क्रोध, अहंकार, मत्सर, लोभ आणि इतर दुर्गुणा दुर्गुणांपासून मुक्त होतात. त्यांचे मन आणि शरीर शुद्ध होते आणि त्यांची बुद्धी नैसर्गिकरित्या कार्य करू लागते. तर हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.